ते वाक्य पुन्हा म्हणतो, जरा खूप सोपं जरी असलं, इतर जेव्हा चूक करतात किंवा इतर जेव्हा त्यांच्याकडून कुठलं तरी पाप घडतं तेव्हा विनोबा भावे म्हणतात ते त्याचं पाप नाही, ते ते त्याचं अज्ञान आहे. आणि उलट पक्षी स्वतःवर टीका करत असताना स्वतःबद्दल म्हणतात की माझं जे अज्ञान आहे हे माझं पाप आहे. त्यामुळे एवढा सर्वोदयाचा काँग्रेसचा विचार हा कुठेच असू शकत नाही. आपण उठसूट सगळेजण संघावर जी टीका करतो ती एका बाजूला जरी खरी असली तरी ते त्यांचं अज्ञान आहे. ही भूमिका आपल्या सगळ्या काँग्रेसजनांची असली पाहिजे आणि त्यांचं अज्ञान दूर होण्याकरता आपण आपला आचार विचार व्यवहार आणि कृती ठेवली पाहिजे. हा पण एक आव्हान करण्याचा मोह मला या ठिकाणी आवरत नाही. हे विनोबा भावेंचं जन्मस्थळ आहे आणि विनोबा भावेंच्या साहित्यामध्ये सोपा भाव आपल्या सगळ्यांना सांगितलेला आहे. जो तज्ज्ञ असतो, ज्याला आपण खूप तज्ज्ञ, खूप हुशार वगैरे वगैरे म्हणतो, तो तज्ज्ञ म्हणजे काय, तर सोपी गोष्ट कठीण करून सांगतो त्याला तज्ज्ञ म्हणतात. सोपी गोष्ट कठीण करून सांगतो त्याला तज्ज्ञ म्हणतात. आणि संत म्हणजे काय, तर कठीणातली कठीण गोष्ट सोपी करून सांगतो त्याला संत म्हणतात. विनोबा भावे हे संत आहेत. त्यांनी ज्या अवघड गोष्टी आहेत त्या सोप्या करून सांगितल्या आहेत. मात्र आज आपल्या सगळ्यांना सत्ता हवी आहे, आपल्या सगळ्यांना संपत्ती हवी आहे, आपल्या सोयी सुविधांसाठी आपल्याला वारेमाप ब्रँडेड सुविधा पाहिजेत. आणि या सर्वांमध्ये आता जो हा सोपेपणा आहे जीवनाचा हा आपण घालवत चाललो आहोत का, हा एक चिंतन या ठिकाणी आपण सर्वांनी घेऊन जावं. मी स्वतः उठून आपल्या सगळ्यांच्या पुढे थेट बोलायला कसा लागलो, तर एक माझं हे स्फूर्तीस्थान आहे, माझं हे प्रेरणास्थान आहे. आणि मी काही इथे पहिल्यांदा नाही तर मी विद्यार्थी आणि चळवळीतल्या कार्यकर्त्यांपासून इथे येत आलो आहे. माझ्या आणि विजय दिवाण आम्ही दोघं, अतुल भाऊ पदयात्रा आम्ही दोघांनी किती चाललो असेल तर दोघं मिळून आम्ही हजार किलोमीटर आतापर्यंत दोघं सोबत चाललेलो आहे. ही जी आता थोडं विषयांतर होईल मात्र होऊ द्या, अठ्ठा एकोणतीस तीस जानेवारीला यांनी बेळगाववरून एक पदयात्रा सुरू केली होती. बेळगावला गांधींच्या सत्या सत्याग्रहाचं सूत्र मांडत असताना शंभर वर्ष झाल्यावर तिथून त्यांनी पुढचे चाळीस दिवस ही पदयात्रा काढली आणि शेवटचे दोन दिवस मी त्यामध्ये एक पस्तीस पन्नास किलोमीटरच्या टप्प्यामध्ये तिथे गेलो होतो. माझा आणि त्याचा चालत असतानाचा जो चर्चेचा विषय होता, मी त्याला म्हटलं विजय, आता पुढचं आयुष्य जे आहे हे रचनात्मक काहीतरी एक मोठी चळवळ पुन्हा एकदा कशी निर्माण करता येईल, म्हणून मी पुढचा माझा जो मार्ग आहे हा गावांमध्ये जावं, खेड्यांमध्ये जावं आणि खेड्यांमध्ये गावांमध्ये शेतकऱ्यांचे प्रश्न घेऊन, तरुणांचे प्रश्न घेऊन एक मोठी चळवळ उभी करावी. कारण याआधी काही चळवळी मला उभ्या करता आल्या होत्या, त्या आत्मप्रौढीचा भाग होत असेल तर मला माफ करा.
मात्र आता त्या चळवळींना पंचवीस वर्ष झाले, वीस वर्ष झाले. आता तरुणांचे प्रश्न आहेत, शेतकऱ्यांचे प्रश्न आहेत आणि बाजार भांडवलशाहीचे प्रश्न आहेत. त्यामुळे आता इथे मी तुझ्यासोबत जे चालतोय ते चालण्याचं कारण एकच आहे की पैदल पायी चाललं की आपलं माणसाचं डोकं जे आहे ते ठिकाणावर येतं. म्हणून मी माझं डोकं ठिकाणावर आणण्याकरता तुझ्यासोबत पायी चालतोय. त्यांनी माझ्या वाक्याला अनुमोदन देणारा एस एम एसही मला दोन चार दिवसापूर्वी त्यांनी व्हॉट्सअपवर <clears throat> मला त्याचं सूत्र पण त्यांनी कळवलं. आणि असं आम्ही पायी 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 पदयात्रा तीस तारखेला अध्यक्ष साहेब केली.
हं.
आणि माझा मंत्र काय होता की खेड्याकडे परत चला.
चला. गांधींचं.
शेवटच्या दिवशी त्या पदयात्रेच्या समारोपाला मी याच्यासाठी थांबू शकलो नाही की सुतापासून कापड आणि कापडाचा रंग देऊन रोजगार निर्माण करण्याचा एक कर्नाटकमधला जो प्रकल्प होता तो पाहायला मी गेलो. पुढे अविनाश पोळ आणि वापस त्या पदयात्रेतून येत असताना मी पाच तारखेला अविनाश पोळसोबत काही चर्चा केल्या. याच कार्यक्रमाच्या अनुषंगाने हमीद नरेंद्र दाभोळकर त्याच्यासोबतही या प्रोजेक्टची चर्चा केल्या. आणि मी सहा तारखेला सात तारखेला घरी आलो आणि दहा तारखेला मी प्रांताध्यक्ष ची प्रक्रिया माझी फाय माझं नाव फायनल झालं. त्यामुळे आपण किती टाईट कपडे घातले आणि किती नेत्यांच्या मागे फिरलो आणि काही केलं तर मला वाटतं आपलं जे कर्म आहे ते मी जो चार्ज घेताना जो एक शब्द बोललो होतो की आपले कर्म आपल्याला भेटतात. त्यामुळे जो माणूस म्हणतो की मला खेड्याकडे जाऊन काम करायचं त्याला पक्ष डायरेक्ट राजधानीत पाठवून प्रदेश काँग्रेस कमिटीचं अध्यक्षपद देतो. हा एक आलेला मला एक आध्यात्मिक जो साक्षात्कार आहे तो मी आपल्या सगळ्यांसोबत एक मनोभावी स्वरूपात मी एक चिंतन, एक विचार म्हणून आपल्या सगळ्यांसमोर या ठिकाणी व्यक्त करतो. बोलत बसलो तर जास्ती होती, कारण इथे आल्यावर माझ्या मुलाचा किंवा माझ्या लग्नाचे वाढदिवस वगैरे असतील तर इथे येऊन याच जागी इथे झोपणे, इथे थांबणे तर माझ्यासाठी जे आवडतं ठिकाण आहे. लोक विदेशात जातात, अजून कुठे एन्जॉयमेंटला जातात, माझा सगळा परिवार इथे वारंवार येण्याकरता नेहमी आगंतुक आणि इच्छुक असतो. इथे जी या वरांड्यात जशी झोप लागते तशी कोणत्याही नरम गादीवर लागणार नाही. ही माझा हा अनुभव पण मला या ठिकाणी आपल्याला सांगू द्या. प्रांताध्यक्ष झाल्यावर मी सतरंजीवर झोपलेलो आहे असा एक फोटो भारतभरात मोठ्या प्रमाणावर व्हायरल झाला. तर तिथे गेल्यानंतर तू इथे झोप, तुम्ही इकडे झोपा, तुम्ही इकडे झोपा असा सांगणारा जो जेलर होता, प्रांताध्यक्षाला जमिनीवर सतरंजीवर झोपायला लावणारा हा बदमाश आहे.
सगळे ठरवून टाकतात ते. हेच ते, हेच ते.
याला काय झालं तो मला पलंग द्यायला आणि गादी द्यायला. पण हा असा कोणता बदला हे आपल्याकडून काढतात असे लोक काही समजत नाही. माझा हा बदला जरी असला तरी हा एक आदरपूर्व आहे, प्रेम आहे आणि त्यांची अपेक्षा आहे की काँग्रेस कशी वागली पाहिजे.
प्रेम आहे.
तुम्ही परवा अध्यक्ष साहेब मीटिंगमध्ये जरा काही बोललात, त्या बोलल्याचा पण एकदा पुनर्विचार करा, कारण हे असे लोक जे आहेत हे असे आहेत म्हणून आपला पक्ष आणि आपला देश आहे. तुम्ही मी आहे म्हणून हा आपला देश आणि आपला पक्ष नाही. तर ते मला जमिनीवर झोपवणार, मी जमिनीवर झोपलो तर तुझ्याच जिल्ह्यातल्या या माणसाला सगळ्यात जास्ती करंट लागला. आता ते तुम्ही दोघं जण रायगडवाले, तुम्ही ते दोघं त्या माणसाने माझा जमिनीवर झोपणं अगदी मीटिंगमध्ये पार काढलं गड्या. तर ते तो झोपवणारा दुसरा तिसरा हा कोणी नाही, हेच आहे. हे माझे जीवश्य कंठस्थ मित्र विजय दिवाण आहेत. हे या चळवळीतला एक बहुजन समाजाने च्या हातात सूत्र गेली पाहिजे, मोठ्या वर्गाची मक्तेदारी तुटली पाहिजे. इथे येऊन जनावर सोडण्याचं काम या भागात जेव्हा तो आला तेव्हा जनावर मोकळं करण्याचं, चामडं काढण्याचं काम विशिष्ट समाजातले करत होते. हा जन्माने ब्राह्मण आहे.